या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये मोठा पाऊस पडलेला आहे आणि या पावसामुळं या शहराला तलावाचं स्वरूप आलेलं आहे. उस्मानाबाद धाराशिव शहरातील हे आम्ही तुम्हाला थेट लाईव्ह दृश्य दाखवतोय. अतिशय तुफान पाऊस बरसलेला आहे आणि पहिल्याच पावसामध्ये या शहराला तलावाचं स्वरूप आलेलं आहे. अगदी काही नगरपालिकेच्या बाजूलाच समर्थनगर भागामध्ये जाणारा हा रोड आहे. या रोडवर तलावाचं स्वरूप आलेलं आहे. आपण थेट दृश्य पाहताय. या ठिकाणाहून नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. वाहनधारकांना या रस्त्यावरून जाण्यासाठी रस्त्याचा अंदाज लागत नाही, त्यामुळं नालीमध्ये सुद्धा वाहन जाऊन अपघात सुद्धा होऊ शकतो. आपण थेट दृश्य पाहू शकता. उस्मानाबाद धाराशिव शहरातील हे दृश्य आहेत. अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत राजाभाऊ वैद्य आहेत, ज्येष्ठ पत्रकार. आपण त्यांच्याशी थेट फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी संपर्क साधूया. वैद्य सर, हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार वैद्य सर.
हा नमस्कार.
काय परिस्थिती आहे शहरामध्ये आता सध्या?
शनिवारपासून मृग नक्षत्राचा पाऊस सुरू झालेला आहे शहरात, म्हणजे शहरासह जिल्ह्यातही पाऊस झालेला आहे.
अच्छा.
परंतु उस्मानाबाद शहरात शनिवार आणि रविवारी एक एक तासच फक्त पाऊस पडला सायंकाळी.
अच्छा. अच्छा.
तर पूर्ण रस्ता म्हणजे शहरातील पूर्ण रस्त्यावर तळ्याचं स्वरूप आलेलं आहे.
बरं, काय कारण आहे त्याचं नेमकं?
छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज चौक असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा चौक असो किंवा इथं कोर्टा शेजारी असो.
हम्म हम्म हम्म
विशेष म्हणजे कोर्टा शेजारचा रस्ता नगरपालिकेच्या समोर आहे.
हम्म हम्म
गेल्या अनेक वर्षापासून ह्या भागातील नागरिक मागणी करतात की बाबा इथं कमीत कमी मोठ्या नळ्या टाका आणि किंवा इथलाही रस्ता व्यवस्थित करावा म्हणून, तरी पण दुर्लक्ष आहे सगळं.
हम्म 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 हम्म. अच्छा. निवेदन देऊनही दुर्लक्ष केलं जातं या रस्त्याकडं.
हो हो हो, दुर्लक्ष केलं जातं.
अच्छा, नेमकं काय कारण आहे? इतर ठिकाणी सुद्धा आता तलावाचं स्वरूप आलेलं आहे. बऱ्याच ठिकाणी काळा मारुती परिसर असेल किंवा शहरातील जी मध्यवर्ती भाग आहे त्या भागामध्ये सुद्धा तलावाचं स्वरूप आलेलं आहे तिथं त्या ठिकाणी. नेमकं काय कारण असू शकतंय? त्याला नाल्या वगैरे गच्च भरलेल्या आहेत असं काय असू शकतंय?
विशेष म्हणजे नाल्या वगैरे सगळे गच्च भरलेलं आहे, साफसफाई काही केली जात नाही.
अच्छा.
आणि आणि विशेष सांगायचं म्हणजे कोट्यवधी रुपयाचे टेंडर दिले जातात स्वच्छतेचे.
अच्छा.
जर कोट्यवधी रुपयाचे टेंडर दिले जात असेल तर स्वच्छता कुठे आहे मग? ही रस्त्यावर पाणी कसं काय येतं?
अच्छा. अच्छा.
घाण सगळं पाणी पूर्ण शहरात पसरलेलं, म्हणजे व्हिडिओ आहेत सगळे, व्हिडिओ मध्ये आहेत सगळे.
अच्छा.
हो.
अच्छा, दृश्य आपण थेट पाहताय. हे दृश्य उस्मानाबाद धाराशिव शहरातील हे दृश्य आहेत, आपण थेट पाहताय. बरं सर, मला सांगा, त्या नाल्यावर अतिक्रमणाचं वगैरे असं काही स्वरूप आहे का कुठं काय शहरामध्ये असं असू शकतंय का?
आता काही काही ठिकाणी अतिक्रमणही झालेलं आहे म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
परंतु हे सर्व म्हणजे अतिक्रमण सुद्धा जर असेल तर नगरपालिकेचं काम आहे ते अतिक्रमण काढून रस्त्याला वाट मोकळी करून देण्यासाठी.
अच्छा.
बरोबर आहे का?
अच्छा, धन्यवाद आपण माहिती दिल्याबद्दल.
हो.
पुढील अधिकची माहिती आपण आणखीन जाणून घेणार आहेत. बघा, हे थेट दृश्य आम्ही उस्मानाबाद धाराशिव शहरामधील नगरपालिकेचा अतिशय घाळ कारभार आणि या कारभाराबाबत ज्येष्ठ पत्रकाराचं काय मत आहे आम्ही तुम्हाला थेट दाखवलेलं आहे.